गाव उठवण्याच्या चर्चेने गावात भीतीचे व चिंताजनक वातावरण. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्याकडे न्यायासाठी केली मागणी. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. त्यापैकी निवारा ही महत्त्वाची गरज असून आपल्या निवाऱ्यावर कोणी डोळा ठेवला तर काळजात धडकी भरते. असाच काहीसा प्रकार घडला आहे तो भिंगार शहरालगत असणाऱ्या यशवंतनगर या गावाच्या बाबतीत. 50हून अधिक वर्षांपासून यशवंतनगर हे गाव येथे वसलेले आहेत. विविध जाती धर्माची गोरगरीब जनता या गावात गुणागोविंदाने राहत आहे. आपल्या जीवनातील एक एक रुपया गोळा करून सर्व पुंजी स्वतःचं घर उभं करण्यासाठी त्यांनी खर्च केली आहे. लहानाचं मोठं याच गावात झाल्याने खूप आठवणी आहेत, परंतु काही दिवसांपासून मात्र चिंताजनक आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एका अज्ञात इसम गावाची जागा माझ्या मालकीची आहे असे सांगत असल्याने येथील जनता भयभीत झाली आहे. सदरील इसम गावात येऊन गाव उठवणार आहे अशी चर्चा होत आहे. त्यामुळे आता आम्ही लेकरं बाळं घेऊन कुठं जायचं, आम्ही आता काय करायचं असा प्रश्न यशवंतनगरमधील जनता उपस्थित करत आहे. सदर घटनेसंदर्भात यशवंतनगर येथील सर्व रहिवासी ग्रामस्थांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांची भेट घेतली. साहेब, आपण या घटनेचे गांभीर्याने विचार करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा या मागणीचे निवेदन ग्रामस्थांच्या वतीने त्यांना देण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. प्रसंगी गावातील माजी सरपंच अरुणाताई कांबळे, दलित महासंघाचे युवक जिल्हाध्यक्ष सुरेंद्र घारू, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे सुनील नवगिरे, शाहू फुले आंबेडकर साठे कलम विचार मंचाचे गणेश ढोबळे, मेहतर समाज संघटनेचे सनी खरारे, लहू संग्राम प्रतिष्ठानचे पवन वाघमारे, उपसरपंच प्रकाश घोरपडे, सामाजिक कार्यकर्ते आनंद बोरुडे यासह यशवंतनगरमधील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.